राज्यामध्ये आता कोणत्याही क्षणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजणारे. पुढील काही दिवसामध्ये राज्य निवडणूक आयोगाकडून आचारसंहितेची देखील घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता इच्छुक उमेदवार देखील जोरदार धावपळ करताना दिसत आहेत. मात्र राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा होण्यापूर्वीच अनेक इच्छुक उमेदवारांना धक्का बसणार आहे. याचं मुख्य कारण म्हणजे राज्य निवडणूक आयोगानं मोठा निर्णय घेतला आहे, ज्याचा मोठा फटका इच्छुक उमेदवारांना बसण्याची शक्यता आहे. सध्या दोनपेक्षा जास्त अपत्य असलेल्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लढवता येत नाही असा कायदा करण्यात आला आहे. मात्र असं असून देखील अनेक उमेदवार दोनपेक्षा जास्त अपत्य लपवण्यासाठी अनेक प्रयत्न करताना दिसत आहे. मात्र आता आयोगानं मोठा निर्णय घेतला आहे. दोनपेक्षा जास्त अपत्य लपवण्याचा प्रकार थांबवण्यासाठी आणि यावर उचित उपाययोजना करण्यासाठी आता राज्याचे मुख्य माहिती आयुक्त राहुल पांडे यांनी राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला सूचना दिल्यात. त्यांनी निवडणुकीमध्ये गैरप्रकार टाळण्यासाठी SOP तयार करण्याचे आदेश दिले आहेत. जर उमेदवाराला 2001 नंतर दोनपेक्षा जास्त अपत्य असतील तर त्यांना निवडणूक लढवता येणार नाही आहे असा कायदा करण्यात आला आहे. मात्र यानंतर देखील अनेक उमेदवार दोनपेक्षा जास्त अपत्य लपवण्याची शक्कल लढवत असताना आता राज्याचे मुख्य माहिती आयुक्त राहुल पांडे यांनी राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला सूचना देत निवडणुकीमध्ये गैरप्रकार टाळण्यासाठी SOP तयार करण्याचे आदेश दिले आहेत. सत्यवेद न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.